Good morning. आज सकाळ सकाळपासून ह्या दोघांचा मूड खूप छान आहे आणि आजचा दिवसही यांनी खूप छान घालवलेला आहे. एकीकडे आईंची देवपूजा, नैवेद्याची तयारी आणि आरतीची तयारी पण झालेली होती. हे बघून खूप छान वाटलं. जसजसे हे दोघंजणं मोठे होत आहेत तसतसा यांचा दंगाही वाढत जातोय. ह्यांना कुठलीही गोष्ट पाहिजे असेल ती दोघं मिळून करतात आणि खूप दंगा घालतात. आता स्कूलला सुट्ट्या आहेत म्हणून रोज काय करणार, तर आता सुट्ट्या आहेत तोपर्यंत स्विमिंगला जाणे, बाकीचे धिंगामस्ती करणे आणि टीव्हीत बघतात तसं अगदी तसंच त्यांना करायचं असते. जसं की आई पप्पांना हेल्प करणे, कार क्लीन करणे, तर त्याचाही हट्ट त्यांनी माझ्याकडे केला. तर तेही हट्ट पुरवण्यासाठी म्हटलं ठीक आहे चला करून बघूया. आता शाळेला सुट्टी आहे तर काही ना काहीतरी पाहिजे ना, त्यामुळे ह्यांना कार क्लीन करायला मी घेऊन गेले. त्यानंतर यांनी खूप आनंद घेत ही कार क्लीन केली आणि अगदी मन लावून खूपच छान आणि स्वच्छ कार केली. आणि एवढं सगळं थकवा आल्यानंतर मग तर साहजिकच यांना भूक लागणार. घरी आल्यानंतर आजीने तर छान छान खायला दिलं. आजी असल्यानंतर मज्जाच असते ना लहान बाळांची. त्यांना असं बघून मला सुद्धा खाण्याची क्रेविंग झाली. मग स्वतःसाठी पण काहीतरी घेऊन आले. सगळं एन्जॉय करत छान दिवस घालवला.